नावातच युवा असलेली झी युवा वाहिनी तरुण पिढींच्या प्रत्येक स्पंदनाला समजून घेते आणि त्यांच्यासाठी मनोरंजक तसेच प्रेरणादायी कार्यक्रम सादर करते. युवा सन्मान पुरस्कार दोन हजार चोवीस हा अशाच एका उपक्रमाचा उत्कृष्ट नमुना आहे. या पुरस्काराद्वारे झी युवा समाजाचे भविष्य घडवणाऱ्या कार्यकुशल तरुणांचा गौरव करते. यावर्षी झी युवा तेजस्वी सन्मान दोन हजार चोवीस हा पुरस्कार अभिनेत्री शिवानी सुर्वे यांना त्यांच्या उत्कृष्ट अभिनय कारकिर्दीसाठी प्रदान करण्यात आला आहे. एकतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सात वाजता झी युवा वाहिनीवर हा पुरस्कार सोहळा प्रसारित होणार आहे. जगन्नाथ गंगाराम पेडणेकर यांच्या सहकार्याने आयोजित केलेला हा दिमाखदार सोहळा प्रेक्षकांसाठी नक्कीच मनोरंजन ठरणार आहे. दोन हजार बारा मध्ये देवयानी या मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण करणारी शिवानी सुर्वे आज झिम्मा टू सारख्या यशस्वी चित्रपटांमधून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करते. अभिनय क्षेत्राची कोणतीही पार्श्वभूमी नसतानाही शिवानीने आपल्या सहज सुंदर अभिनयाच्या जोरावर मराठी आणि हिंदी दोन्ही सृष्टीत आपले स्थान निर्माण केले आहे. झी युवा वाहिनीने शिवानीच्या लखलखत्या कारकिर्दीचा झी युवा तेजस्वी चेहरा सन्मान दोन हजार चोवीस या पुरस्काराने गौरव केला आहे. शिवानीने पुरस्कार मिळाल्याबद्दल आनंद आणि कृतज्ञता व्यक्त केली आहे. तिने या पुरस्काराला कारकिर्दीतील एका महत्त्वाचा टप्पा आणि प्रेरणादायी क्षण असं म्हटलं आहे. शिवानीने असं म्हटलं आहे की पुरस्कार तिला पुढील कार्यासाठी प्रेरणा देईल आणि तिच्या प्रेक्षकांसाठी उत्तम भूमिका साकारत राहील. तिने तरुण कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी, प्रेरणा देण्यासाठी या पुरस्काराचे महत्त्व अधोरेखित केले आहे. हा पुरस्कार मिळाल्याबद्दल शिवानीला चाहत्यांकडून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. तर तुम्ही या कार्यक्रमासाठी किती उत्सुक आहात आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.